आजचं जग वेगाने धावतंय. प्रत्येक माणूस काहीतरी शोधतोय, यश, पैसा, प्रसिद्धी, समाधान. पण त्यात एक गोष्ट हरवली आहे, फोकस. श्रीकृष्ण गीतेत सांगतात, मनुष्य आपल्या विचारांसारखा बनतो. जिथे मन केंद्रित आहे तिथेच त्याचं जीवन जातं. म्हणूनच जो मन स्थिर ठेवायला शिकतो तो जगावर राज्य करतो. आपलं मन म्हणजे समुद्रासारखं आहे. लाटा सतत उठतात, विचार सतत बदलतात. एका क्षणी आपण ठरवतो आजपासून मेहनत करायची आणि दुसऱ्या क्षणी मन दुसरीकडे फिरतं. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मन चंचल आहे, पण सराव आणि संयमाने ते वश होतं. म्हणजेच फोकस म्हणजे मनावर प्रभुत्व मिळवणं. जो मनावर नियंत्रण ठेवतो त्याचं जीवन त्याच्या हातात राहतं. अर्जुन धनुर्धारी होता, पण त्याचं सामर्थ्य फक्त हातात नव्हतं, ते मनाच्या फोकसमध्ये होतं. जेव्हा गुरु द्रोणांनी द्रोणांनी विचारलं, पक्षाच्या डोळ्याव्यतिरिक्त तुला काय दिसतं? तेव्हा अर्जुन म्हणाला, मला फक्त पक्षाचा डोला दिसतोय, तोच खरा फोकस आहे. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याचं मन एकाग्र आहे त्याचं लक्ष कधीच चुकत नाही. आज आपण सगळं पाहतो, आपण काहीच नीट पाहत नाही, कारण मन हजार ठिकाणी फिरतंय. आज जग म्हणजे डिस्ट्रॅक्शनचं युग आहे. फोन, सोशल मीडिया, तुलना, गॉसिप हे सगळं तुमचं लक्षाला तोडतं. श्रीकृष्ण सांगतात, जिथं मन जाईल तिथे तू हरशील, जिथे मन स्थिर होईल तिथे तू जिंकशील. म्हणूनच दिवसातून काही वेळ स्वतःसाठी ठेवा, फोन बाजूला ठेवा, शांत बसा, श्वास घ्या, तुमचं मन पुन्हा केंद्रित होईल. फोकस म्हणजे फक्त कामावर लक्ष नाही, तर त्या कामात तल्लीन होणं आहे. श्रीकृष्ण गीतेत सांगतात, तू तुझ्या कर्मात इतका एकाग्र हो की तुला वेळ, परिस्थिती आणि परिणाम विसरावेत. जेव्हा तू असं काम करतोस तेव्हा तुझं मन, शरीर आणि आत्मा एक होतात, तेव्हाच खरा आनंद मिळतो. मनाला एकच काम आवडत नाही, स्थिर राहणं. म्हणूनच ते नेहमी दुसरीकडे धावत जातात. पण श्रीकृष्ण म्हणतात, मन जिंकणारा स्वतःला जिंकतो, मन हरवणारा सगळं हरवतो. दररोज थोडा वेळ ध्यान करा, विचार एकाग्र करा, तुमचं मन प्रशिक्षित होईल आणि हळूहळू फोकस तुमची सवय बनेल. आपण फोकस हरवतो कारण आपण परिणामावर जास्त विचार करतो. काय होईल, यश मिळेल का, हे प्रश्न मन विचलित करतात. पण श्रीकृष्ण म्हणतात, कर्म कर, पण फलाची चिंता नको. याचा अर्थ प्र प्रक्रियेत रमून जा. जेव्हा मन आत्ता या क्षणात राहतं तेव्हा फोकस नैस नैसर्गिक बनतो. फोकस हरवण्याचं दुसरं मोठं कारण म्हणजे लोक काय म्हणतील. आपण इतरांच्या मतांनी स्वतःचं लक्ष हरवतो. श्रीकृष्ण सांगतात, जो स्वतःच्या आत्म्याने समाधानी आहे त्याला जगाच्या आत्म्याचा फरक पडत नाही. म्हणजेच फोकस बाहेरच नाही, तो अंतर्मनाचं सामर्थ्य आहे. प्रत्येक महान यशामागे एक सूत्र आहे, एकाग्रता. एखाद्या बियाण्याने वृक्ष व्हायचं असेल तर त्याला एका जागी रुजावं लागतं. तसंच माणसानं आपल्या ध्येयावर एकाग्र व्हायचं व्हायला हवं. श्रीकृष्ण म्हणतात, जिथे श्रद्धा तिथे परिणाम, जिथे फोकस तिथे विजय. तुम्ही एकाच वेळी अनेक दिशांना धावला तर कुठेच पोचणार नाही, पण एकाच दिशेला चिकटला तर पर्वतही हलतील.
अर्जुनाने विचारलं होतं, मन सतत भटकतंय, ते कसं स्थिर करायचं? श्रीकृष्ण म्हणाले, मन निसर्गाने चंचल आहे, पण सराव आणि संयमाने ते आत ताब्यात येतं. म्हणजेच फोकस म्हणजे रोजचा सराव. विचार गे विचार गेलं तरी दोष घेऊ नका, फक्त पुन्हा लक्ष परत आणा. तोच खरा साधक आहे. जीवनात हजारो गोष्टी होतील, पण तुमचं मन एका ध्येयावर स्थिर ठेवा. श्रीकृष्ण म्हणतात, जो मनाने स्थिर आहे त्याचं आयुष्य दीपासारखं उजळतं. जग जिथे विखुरलेलं आहे तिथं तुम्ही एकाग्र झाला तर तुमचं तेज वेगळं दिसेल. फोकस म्हणजे मनाचं सामर्थ्य, आत्म्याचं शस्त्र आणि यशाचं बीज. फोकस म्हणजे एका ठिकाणी न थांबणं नाही, तर एका ध्येयावर ठाम राहणं आहे. मन वाऱ्यासारखं आहे. मन श्रीकृष्ण पण श्रीकृष्णाचं मार्गदर्शन म्हणजे त्या वाऱ्याला दिशा देणारा हात. मग आजपासून ठरवा, मी मनाचा नोकर नाही, मी मनाचा स्वामी होणार. मी विचलित होणार नाही, मी एकाग्रीन होऊन राहीन. कारण श्रीकृष्ण सांगतात, जो स्वतःच्या मनावर विजय मिळवतो तो जग जिंकतो. आणि फोकस ठेवा, कारण मन स्थिर झालं की आयुष्य बदलतं. श्रीकृष्ण सांगतात, एकाग्र मन म्हणजे परमशक्ती आहे.